लाठीचार्ज करण्याची वेळ आलेली. त्यामुळे अंबरनाथ आणि बदलापूरमध्ये अजूनही मतमोजणी का सुरू झालेली नाही हे आपल्याला बघावं लागणार आहे. सिंधुदुर्गच्या वेंगर्ल्या वेंगुर्ल्यामध्ये भाजपचे राजन गिरप हे आघाडीवरती आहेत, तर पालघरच्या जव्हारमध्ये भाजपच्या पूजा उदावंत यांनी आघाडी घेतली आहे. श्रीवर्धन रोह्यात सुनील तटकरे यांचे उमेदवार, राष्ट्रवादीचे उमेदवार आघाडीवर पाहायला मिळतात. बुलढाण्यामध्ये काँग्रेसचे उमेदवार आघाडीवरती आहेत. भाजपच्या प्राजक्ता कारू या उमरेडमधनं आघाडी घेतात. नागपूर विदर्भाचे निकाल सुद्धा तितकेच इंटरेस्टिंग असतील अश्विन.
खरंय, नागपूरमध्ये देखील सगळ्यांचं लक्ष आहे, तर तिकडे कोकणात देखील रत्नागिरीची आता अपडेट आलेली, शिवसेनेच्या शिल्पा सुर्वे या आघाडीवर आहेत. त्यामुळे रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, रायगड असेल, ठिकठिकाणी काय घडतंय. तर तिकडे पालघरमध्ये अपडेट आली आहे, जव्हारमध्ये भाजपच्या उमेदवार आघाडीवर, रायगडमध्ये श्रीवर्धन रोह्यात राष्ट्रवादीचे उमेदवार आघाडीवर आणि चौऱ्याऐंशी वर ती संख्या गेलेली आहे तिकडे नगराध्यक्षपदाची. भाजप सेहेचाळीस, शिवसेना सोळा, राष्ट्रवादी नऊ. त्यामुळे सत्ताधाऱ्यांचे जे तिन्ही पक्ष आहेत ते सध्या पुढे दिसत आहेत. काँग्रेस सहा ठिकाणी आता आघाडीवर, काँग्रेसची आघाडी वाढली आहे.
आणि हे जे तीन नेते आहेत भाजपचे, शिवसेनेचे, राष्ट्रवादीचे.